जागा मालक आणि मॅनेजरच्या तत्परतेमुळे शिखर शिंगणापूरमध्ये ATM फोडीचा प्रयत्न फसला. अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरने अर्धा इंच जाडीचा ATM मशीनचा पत्रा सुमारे दीड फूट जाळला. पाहुयात सविस्तर बातमी. शिखर शिंगणापूर येथील महाराष्ट्र बँकेचे ATM राजेंद्र रत्नशेखर चौधरी या स्थानिक व्यक्तीच्या जागेत आहे. चोरट्यांनी ATM मशीनचा सायरन कापला, त्यावेळी हाय अलर्टचा मेसेज तात्काळ महाराष्ट्र बँकेचे शिंगणापूर शाखा मॅनेजर प्रकाश क्षीरसागर यांना पोहोचला. मेसेजचे गांभीर्य ओळखून त्यांनी थेट जागा मालक चौधरी यांना मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास फोन केला. त्यानुसार चौधरी यांनी बाहेर जाऊन पाहिलं असता ATM मधून दोन अज्ञात इसमांनी जवळच उभ्या केलेल्या सुमो गाडीकडे धाव घेतली. त्यानंतर ते ATM कडे गेले असता हँड होल्डिंग गॅस कटरने अज्ञात चोरट्यांनी अर्धा इंच जाडीचा ATM मशीनचा पत्रा सुमारे दीड फुटापर्यंत जाळल्याचं पाहिलं. या दरम्यान चौधरी यांनी गाडीच्या नंबरचा फोटो घेण्याचा प्रयत्न केला असता गाडीला नंबर प्लेट नसल्यानं तो अयशस्वी ठरला. तेवढ्यात भरधाव वेगानं ती गाडी नातेपुतेकडे निघून गेल्याचं चौधरी यांनी पाहिलं. एकूणच त्या गाडीत आणखी दोन अज्ञात इसम असल्याची शंका चौधरी यांना आहे. त्या दरम्यान त्यांनी शिंगणापूरमध्येच राहणारे महाराष्ट्र बँकेचे कॅशियर श्री घाडगे यांच्याशी संपर्क साधला असता तेही त्वरित घटनास्थळी दाखल झाले. बाब पोलीस प्रशासनाला कळताच अवघ्या पंधरा मिनिटात दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी पोहोचले. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना देखील यावेळी तपासकामी पाचारण करण्यात आलं होतं. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या एकूणच घटनेबाबत जागा मालक राजेंद्र चौधरी आणि शाखा मॅनेजर प्रकाश क्षीरसागर यांच्या तत्परतेमुळे ही चोरी होता होता टळली. त्यामुळे त्यांच्या प्रसंगावधानतेचं कौतुक होतंय.